आता कायदा देवराईंच्या बाबतीत काय म्हणतो हे थोडंसं बघणं गरजेचं आहे. दुर्दैवाने मला असं सांगायला लागेल की प्रत्यक्ष देवराई या विषयाला धरून कुठला कायदा नाही आहे. माणूस म्हणून सन्मानानं जगता आलं पाहिजे तर ते जगण्याचा अधिकार आहे. माणूस म्हणून सन्मानानं आपल्याला कधी जगता येईल? आणि त्याचं उत्तर देताना न्यायालय असं म्हणालं की माणूस म्हणून आपल्याला सन्मानानं तेव्हाच जगता येईल जेव्हा स्वच्छ हवा, स्वच्छ पाणी, स्वच्छ पर्यावरण, पर्यावरणाचा समतोल राखणं जाणं, इकॉलॉजिकल बॅलन्स हा मूलभूत अधिकार घटनेखाली आता वाचला गेलेला आहे. उद्या तुम्हाला असं दिसलं की देवराई नष्ट होतीये किंवा आपल्या विकासाच्या या संकल्पनेमध्ये जिथं अपरिहार्यपणे काही जाता येणार नाही असे बदल केले जात आहेत. आज या देशातला कुठलाही नागरिक थेट सर्वोच्च न्यायालयात जाऊ शकतो कॉन्झर्वेशनसाठी. हा या अर्थ लावण्याच्या प्रक्रियेचा खूप महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे असं असल्यावर आपल्याला आता कायदा देवराईंच्या बाबतीत काय म्हणतो हे थोडंसं बघणं गरजेचं आहे. दुर्दैवाने मला असं सांगायला लागेल की प्रत्यक्ष देवराई या विषयाला धरून कुठला कायदा नाही आहे. म्हणजे जसं मी पाणथळ जागा आहेत, वेटलँड्स, त्याला संरक्षित करणारा वेटलँड कॉन्झर्वेशन रूल्स आहेत जे 2010 साली झाल्यानंतर बदलले, किंवा इतर काही गोष्टी आहेत. आता वनांसंबंधी कायदा आहे पण देवरायांचा त्याच्यात उल्लेख आहे असा अजिबात नाही. त्यामुळे आपल्याला कायदा म्हणजे नक्की काय आपण म्हणणार आणि कशाचा आधार घेणार हे पण बघणं महत्त्वाचं ठरतं. त्या दृष्टीने मी अशी विभागणी करेन माझ्या आजच्या मांडणीची की पहिलं म्हणजे सगळ्यातला मूलभूत कायदा या देशातला म्हणजे राज्यघटना, त्याच्यामध्ये देवरायांच्या संदर्भात आपल्याला संरक्षणासाठी आणि संवर्धनासाठी काही सापडतं का बुवा, कारण तो सगळ्यांना लागू आहे, आपणच आपल्याला अर्पण केलेली घटना आहे. तीन महत्त्वाच्या तरतुदी आहेत आणि हे 1980च्या दशकाच्या सुमारास सुरू झालेली एक वेगळा दृष्टिकोन आहे असं मी म्हणेन. आणि मी जेव्हा आता कायदा म्हणतोय तर अपरिहार्यपणे मी उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालय यांनी जे काही निर्णय या संदर्भात दिलेत आणि जे लागू आहेत त्याच्या संदर्भात पण मी बोलणार आहे. तर जगण्याचा अधिकार हा मूलभूत अधिकार म्हणून मान्य केलेला आहे, घटनेने ओळखलेला आहे, तो दिलेला आहे असं मी म्हणणार नाही. त्याच्यामध्ये अर्थ लावताना 80च्या दशकात सर्वोच्च न्यायालयाने असं म्हणलं की कशा प्रकारचं जगणं अभिप्रेत आहे आपल्याला, तर माणूस म्हणून जगणं अभिप्रेत आहे घटनाकर्त्यांना. माणूस म्हणून जगणं म्हणजे काय, तर माणूस म्हणून सन्मानानं जगता आलं पाहिजे तर ते जगण्याचा अधिकार आहे असं त्यांनी त्याचा अर्थ लावला. आणि मग स्वतःलाच प्रश्न असा विचारला की माणूस म्हणून सन्मानानं आपल्याला कधी जगता येईल, आणि त्याचं उत्तर देताना न्यायालय असं म्हणालं की माणूस म्हणून आपल्याला सन्मानानं तेव्हाच जगता येईल जेव्हा स्वच्छ हवा, स्वच्छ पाणी, स्वच्छ पर्यावरण, पर्यावरणाचा समतोल, इकॉलॉजिकल बॅलन्स ही परिस्थिती जेव्हा असेल तेव्हाच तो जगण्याचा अधिकार आहे असं समजायला पाहिजे. आता प्रश्न असा येतो की महत्त्वाचं म्हणजे ही शब्दांचा खेळ तर नाही आहे ना, तर तसं नाही आहे. ज्या क्षणी जगण्याच्या अधिकाराचा असा अर्थ लावला गेला न्यायालयाकडनं, त्या क्षणी हे सगळे भाग हे जगण्याच्या अधिकाराचा भाग झाले, मूलभूत अधिकार झाला. पर्यावरणाचा समतोल राखणं जाणं, इकॉलॉजिकल बॅलन्स हा मूलभूत अधिकार घटनेखाली आता वाचला गेलेला आहे. ह्याचा एक महत्त्वाचा परिणाम असा आहे की उद्या तुम्हाला असं दिसलं की देवराई नष्ट होतीये किंवा आपल्या विकासाच्या या संकल्पनेमध्ये जिथं अपरिहार्यपणे काही आपल्याला परत जाता येणार नाही असे बदल केले जात आहेत, तर इकॉलॉजिकल बॅलन्स आपला डिस्टर्ब होतोय असं समजून, असं मानून आज या देशातला कुठलाही नागरिक थेट सर्वोच्च न्यायालयात जाऊ शकतो कॉन्झर्वेशनसाठी. हा या अर्थ लावण्याच्या प्रक्रियेचा खूप महत्त्वाचा भाग आहे. आज घटना दुरुस्ती आणि ती सुद्धा मूलभूत अधिकारामध्ये करायची झाली तर दोन्ही लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये 2/3 बहुमत आणि 1/3पेक्षा जास्त राज्यांचा कन्करन्स म्हणजे होकार आज लागतो, जर का हे लिखित स्वरूपात करायचं झालं तर, जे खूप अवघड आहे. न्यायालयाने 80च्या दशकात पेनाच्या एका स्ट्रोकनी मी म्हणेन हे केलेलं आहे आणि परिणाम आपल्याला दिसलेला आहे. म्हणजे आजपर्यंत जे जे काय गोष्टी आपल्याला वाचता येतात, वाचतायला मिळतात न्यायालयाचे निर्णय म्हणून, जे आपण देवराईच्या संदर्भात जसेच्या तसे लागू करू शकतो, त्याचं कारणच मूळ असं आहे की तुम्ही जे कायद्याचा अर्थ लावण्याची प्रक्रिया आहे ती लोकाभिमुख केली, ती लिबरल केली. दुसरं म्हणजे अजून दोन महत्त्वाच्या तरतुदी आहेत घटनेमध्ये. एक म्हणजे आहे फंडामेंटल ड्युटीज, ज्याचा आता परंपरा आणि समज आणि धार्मिक रीती ज्याला आपण म्हणतो, तो भाग तर महत्त्वाचा आहे देवराईच्या संरक्षणाच्या बाबतीत. पण घटनेमध्ये भारतीय नागरिकाचं हे मूलभूत कर्तव्य पण आहे की तो प्रश्न विचारेल, म्हणजे rational thinking, spirit of inquiry आणि ह्युमॅनिझम हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे आता जेव्हा शास्त्राचा किंवा विज्ञानाचा विकास झाला आहे आणि आपल्याला तज्ज्ञ सांगतायत की देवराईमध्ये काय काय आहे, डायव्हर्सिटी आहे, ती जपली पाहिजे, वेगळ्या वेगळ्या प्रोसेसेस आहेत आणि त्या प्रोसेसेसमुळे तुम्हाला विविधता दिसतीये, तर विविधता हा जर का आविष्कार असेल या सगळ्या प्रोसेसेसचा, तर ती जपण्यासाठी मग या प्रोसेसेस पण जतन झाल्या पाहिजेत, ती इकोसिस्टीम म्हणून जतन झाली पाहिजे. आणि मग त्यासाठी कायदा कसा वापरता येईल हा विचार पण महत्त्वाचा आहे. आणि म्हणून ही फंडामेंटल ड्युटी सुद्धा महत्त्वाची आहे नागरिक म्हणून. त्याच्याबरोबर अजून एक आपली मूलभूत कर्तव्य आहे, ते म्हणजे पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन करणं, त्याच्याबरोबर जंगलं, नद्या, सरोवर यांचं संरक्षण करणं आणि सजीवांबद्दल अनुकंपा बाळगणं. आता न्यायालयाने याचा अर्थ असा लावलेला आहे की जे निर्णय घेतात आपल्या वतीनं, म्हणजे राज्यकर्ते किंवा धोरणकर्ते, मग ते संसद असेल, अगदी तुमची ग्रामपंचायत असेल किंवा महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, कोणी असेल, जे या संदर्भात धोरण, रस्ता करायचा की नाही देवराईच्या मधून, किंवा असा कुठला एक विकास प्रकल्प तिथं होऊ द्यायचा का की ज्याच्यामुळे देवराईचं स्वरूप बदलेल, तिथं प्रदूषण होईल किंवा काही होईल, पूर्णपणे इरिपेरेबल लॉस ज्याला म्हणू असं प्रकारचं काही करणार असेल तर त्यांच्यावर काय बंधन आहे? तर मग न्यायालय असं म्हणतं की अरे ते सर्वप्रथम भारताचे नागरिक आहेत, त्यामुळे भारताचे नागरिक म्हणून त्यांच्यावर जे फंडामेंटल ड्युटी आहे ही पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन करणं, ज्याच्यामध्ये जंगलं पण येतात आणि देवराया हे जंगलाचाच प्रकार आहे असं आपण म्हणूया. त्यामुळे नागरिक म्हणूनही त्यांची पहिली जबाबदारी असं सरकारने म्हणणं सुरू केलं, सॉरी न्यायालयांनी म्हणणं सुरू केलं. म्हणजे एका निर्णयामध्ये कोर्ट असं म्हणायला लागलं की आम्ही सर्वप्रथम भारताचे नागरिक आहोत आणि नंतर सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आहोत, त्यामुळे भारताचे नागरिक म्हणून आमच्यावर ही संविधानिक जबाबदारी आहे की आम्ही कुठल्याही निर्णयात पर्यावरणाचा विचार करू आणि त्याचं संरक्षण होईल हे बघू. तिसरी एक महत्त्वाची तरतूद घटनेतली म्हणजे राज्यांची जबाबदारी किंवा त्यांचं कर्तव्य, ज्याला मार्गदर्शक तत्वाच्या खाली हे नमूद केलेलं आहे, ते असं आहे की कुठल्याही राज्याची ही जबाबदारी आहे की पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन ते करतील, त्याच्याबरोबर वन्यजीवांचं संरक्षण आणि जंगलांचं संरक्षण हे दोन शब्दसुद्धा त्यात महत्त्वाचे आहेत. आणि म्हणून न्यायालयाने शेवटी असं म्हणायला सुरुवात केली की नागरिकांचा जेव्हा हा मूलभूत अधिकार आहे पर्यावरणाचं संरक्षण होणं किंवा पर्यावरणाचा समतोल राखणं जाणं, म्हणजे ही जबाबदारी कोणावर तरी असायला पाहिजे. जर का हा माझा अधिकार आहे तर मग जबाबदार कोण आहे, त्या अधिकाराचं पालन होईल, राखण होईल हे बघणारं. आणि मग त्यांनी सांगितलं की ही जबाबदारी राज्यांची आहे हे बघणं की माझा अधिकार हा संरक्षित राहील, म्हणजेच पर्यावरणाच्या संरक्षणासाठी राज्यांनी काम केलं पाहिजे, ही त्यातली महत्त्वाची हा भाव आहे.
त्याच्यानंतर आता प्रश्न भारताच्या आपल्या संदर्भात महत्त्वाचा येतो तो असा की गंमत अशी आहे की वन किंवा जंगल हा शब्द कुठे त्याचा अर्थच दिलेला नाही. म्हणजे तुम्ही कायदा वाचलात तर टिपिकली कायद्यामध्ये असं असतं की पहिलं त्याचा उद्देश काय, ऑब्जेक्टिव्ह, प्रिअम्बल असतं की हा कशासाठी केला बुवा कायदा. तुम्ही जर का फॉरेस्ट ऍक्ट बघितला 27चा, तुम्हाला दिसतं की काय आहे बायोडायव्हर्सिटी ऍक्ट, की conservation of biological diversity, sustainable use of biological resources and fair and equitable sharing of benefits arising out of use of biological resources, हे त्याचा उद्देश तुम्हाला कळतो. मग तुम्ही पहिल्या कलमाकडे येता की हा कुठे लागू होतो बाबा. बरेचसे कायदे जम्मू आणि काश्मीरला लागू होत नाहीत, भारताच्या बाकीच्या भागाला लागू होतात वगैरे. दुसरा जो नेहमी सेक्शन असतो कायद्यातला तो असतो ह्या कायद्यातले जे शब्द आलेत त्याचा अर्थ काय. उदाहरणार्थ पोल्युशनचे कायदे बघितले, वॉटर पोल्युशन, पोल्युशन म्हणजे काय हे डिफाईन केलेलं असतं. अशी डेफिनेशन फॉरेस्टची दुर्दैवाने किंवा सुदैवाने मी म्हणेन आता ही कायद्यात नाही आहे. फॉरेस्ट ऍक्टमध्ये सुद्धा अशी हा शब्द डिफाईन केला नाही. व्हायला काय लागलं याचा परिणाम म्हणून 96च्या सुमारास वगैरे किंवा 90च्या नंतर की जिथे जिथे लोक न्यायालयात जायला लागली, कारण आपल्याला हा अधिकार मिळाला मूलभूत अधिकार म्हणून, जो लिखित नाहीये, जो वाचला गेलेला आहे, लोक थेट उठून सर्वोच्च न्यायालयात जायला लागली. तोड होतीये, प्रदूषण होत आहे किंवा इकॉलॉजिकल बॅलन्स डिस्टर्ब होतोय, ह्यामुळे माझा जगण्याचा अधिकार काढून घेतला जातोय, म्हणून याच्यात न्याय करा. प्रश्न असा यायला लागला की राज्य सरकार हे न्यायालयात अशी भूमिका घ्यायला लागलं की हे जंगलच नाहीये का, तर फॉरेस्ट ऍक्ट खाली नोटिफिकेशन काढून एखाद्या जंगलाला जंगलाचा दर्जा द्यायला लागतो असं आमचं म्हणणं आहे, आणि आम्ही नोटिफिकेशन काढलेलं नाहीये, म्हणून हे रिझर्व्ह फॉरेस्ट नाहीये, हे विलेज फॉरेस्ट नाहीये, हे प्रोटेक्टेड फॉरेस्ट नाहीये, हे जंगलच नाहीये आमच्या लेखी, आमच्या दृष्टीने. आणि म्हणून हे जे काय म्हणतायत की ऱ्हास होतोय हे, किंवा ही जी काही तुम्ही सगळी निर्बंध म्हणतायत पाळले गेले पाहिजेत, ते या जागेला, या जमिनीला लागूच नाही आहे. 96ला हे जेव्हा कोर्टाच्या लक्षात आलं आणि हे आज तागायात वेगळ्या वेगळ्या नैसर्गिक संसाधनांच्या बाबतीत सर्रास होत आहे. उदाहरणार्थ पाणथळ जागा, एवढा सर्वे होऊन, सॅटेलाइट सर्वे इस्रोनी करून 2010 साली त्याचे मॅप्स तयार होऊन सुद्धा आज राज्य सरकार मान्य करायला तयार नाहीये की त्या मॅपमध्ये दाखवलेल्या सगळ्या पाणथळ जागा या संरक्षित आहेत किंवा आमच्या लेखी त्या पाणथळ आहेत, हे सुद्धा ते मान्य करायला तयार नाहीत. जंगलांचं तसंच आहे. 96मध्ये असाच यापूर्वी एक पिटिशन खूप काळ सुप्रीम कोर्टात अजूनही चालू आहे आणि तो गोदावर्मनचा पिटिशन आहे, ज्याच्यामध्ये आत्ता डिसेंबरमध्ये सुप्रीम कोर्टने एक देवराईंच्या राजस्थानच्या संदर्भात एक निकाल दिलेला आहे. पण ह्याची सुरुवात खूप आधी झालेली आहे. 96 साली काय झालं, तर 96 साली जर का तुम्ही कोर्टाची ऑर्डर पाहिली डिसेंबर 96ची, एक 2 किंवा 3 पानाची ती सुप्रीम कोर्टची ऑर्डर आहे. खरं बघायला म्हणला तुम्ही गेलात तर कायद्याच्या दृष्टीने त्याला, ज्याला आम्ही रिझनिंग म्हणतो की बाबा हा निकाल का दिला तुम्ही, त्याच्या मागे काय तुमचं विचार आहे, तो स्पष्टपणे लिहिलेला आहे असं नाही. मग लिगली ह्या केसमध्ये असं झालं, ह्याची तरतूद अशी आहे, काही नाही. पण निकाल हा अत्यंत दूरगामी परिणाम करणारा आणि स्पष्ट आहे. तो असा आहे की सुप्रीम कोर्ट असं म्हणलं की आपल्या देशात फॉरेस्ट कॉन्झर्वेशन ॲक्ट आहे 1980 सालचा, त्याच्यामध्ये काही बंधन आहे की बाबा एखादं जंगल असेल तर फॉरेस्ट कॉन्झर्वेशन ॲक्ट खाली काही बंधन आहे. एक म्हणजे मला त्या जमिनीचा उपयोग नॉन फॉरेस्ट पर्पजसाठी करता येत नाही. मग जंगलाव्यतिरिक्त मला काही करायचं झालं, उद्या मला तिथे माझं वर्कशॉप काढायचं आहे, इंडस्ट्री चालू करायची आहे, अगदी शेती करायची आहे किंवा अजून काही वेगळं करायचं आहे, मला करता येत नाही. त्यासाठी सेंट्रल गव्हर्नमेंटची परमिशन लागते आधी. हा एक. त्याच्यानंतर रिझर्व्ह फॉरेस्ट जर का ते असेल तर ते वगळता येत नाही राखीव वनक्षेत्रातनं, हे दुसरं. तिसरं म्हणजे त्याच्यावरची जी झाडं आहेत ती झाडं काढून ती जमीन मी परत वनीकरणासाठी वापरतो असं म्हणून ती वापरता नाही येणार, अशी काही बंधनं आहेत. किंवा मी खाजगी व्यक्तीला, कंपनीला किंवा कुठल्या तरी ऑथॉरिटीला ती जमीन लीजनी देऊ शकत नाही, करार करून वापरायला देऊ शकत नाही, एक चौथं बंधन आहे. आता ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की अरे ते आधी जंगल आहे का, फॉरेस्ट आहे का, हे बघा. राज्यांनी जेव्हा असं म्हणायला सुरुवात केली तेव्हा सुप्रीम कोर्ट त्या केसमध्ये असं म्हणालं की आता हे विसरा तुम्ही, तुम्ही जंगलाचा शब्दकोशातला अर्थ घ्या. डिक्शनरीमध्ये जंगल कसं डिफाईन केलेलं आहे, ऑक्सफर्ड डिक्शनरी काढा, केम्ब्रिज डिक्शनरी काढा, बघा फॉरेस्ट म्हणजे काय, जिथे नैसर्गिकरित्या किंवा इतर कुठल्याही रीतीने झाडं आहेत, किती एरिया, किती किती झाडं पाहिजेत पर एकर पर अमुक, काही नाही, झाडं आहेत ते जंगल आहे. मग तुम्ही तो अर्थ घ्या कायद्याचा अर्थ लावताना, असं त्यांनी म्हणून टाकलं 96 साली. आणि तुम्ही ह्याचा फक्त विचार करा की परिणाम काय झाला. म्हणजे देवराई असेल, अगदी टेकडी असेल पुण्यातली आणि तिथे असलेलं राखलेली झाडं असतील, ती त्या सगळ्या गोष्टी या जंगल या व्याख्येत आल्या, एका अर्थ लावण्याच्या या प्रक्रियेत आल्या. म्हणजे काय, मग असं झालं की मला जर का ते साफ करायचंय, जमीन माझी आहे, मी खाजगी मालक आहे, मी काही फॉरेस्ट नाही, मी महाराष्ट्र सरकार नाही, मी इरिगेशन नाही, मी ग्रामपंचायत नाही, मी अमोक परळीकर आहे, माझी जमीन आहे, मला तोडायचं आहे झाड.
क्लिअर करायचं आहे, आम्हाला करता येत नाही, मला सेंट्रल गव्हर्नमेंटची परवानगी लागते. हे त्या 96च्या निर्णयाने झालं. दुर्दैव असं आहे की हा निर्णय जसा राबवायला पाहिजे होता किंवा गेला असणं अपेक्षित होतं ते झालेलं दिसत नाही. त्याच निर्णयामध्ये न्यायालयाने असं सांगितलं होतं की तुम्ही प्रत्येक राज्याने समिती, एक्सपर्ट कमिटी नेमावी आणि त्यांनी या डिक्शनरीच्या मिनिंगप्रमाणे आम्ही जे सांगितलंय की शब्दकोशातला अर्थ घ्या जंगलाचा, त्याप्रमाणे जंगलं आयडेंटिफाय करा आणि त्याची नोंद करा आणि म्हणजे त्याला संरक्षण देता येईल. हा एक्झरसाईज आजपर्यंत झालेला दिसत नाही महाराष्ट्रासाठी. आहे, आपलं धोरण पण आहे आणि आपण सर्वोच्च न्यायालयात दाखल पण केलंय राज्य म्हणून की आम्ही काय केलं. पण ग्राउंड रियालिटी किंवा आज काय दिसतं आपल्याला, म्हणजे आज वेल्ह्यातली ही जी देवराई तुम्ही दाखवली, तुम्ही मॅडम बोललात, या देवरायांबद्दल परिस्थिती काय होते, तर दुर्दैवाने असं आहे की कायदा म्हणतो या संरक्षित आहेत, न्यायालयाचा निर्णयही म्हणतो की तुम्हाला तो जतन करायला पाहिजे, पण प्रत्यक्ष तिथला माणूस जर का वैयक्तिक खाजगी मालकीचा असेल तो काही करू शकतो. अर्थात त्याला उपाय आहेत, नाही असं नाही, म्हणजे आज मी असं नाही म्हणत की पूर्ण कोणी काही करू शकतं, पण ही गोष्ट महत्वाची आहे, हा निकाल पोचलेला नाही. आत्ताच्या डिसेंबरच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामध्ये पण ह्याचाच उल्लेख आहे की फॉरेस्टचं डिक्शनरी मिनिंग घेतलं पाहिजे आणि त्या अनुषंगाने त्यांनी राजस्थानातल्या देवराया जतन करायचा आदेश केलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी एक सजेशन केले की तुम्ही ह्याच्यासाठी धोरण तयार करा देवरायांसाठी, असं मिनिस्ट्री फॉर एन्व्हायरमेंट आणि फॉरेस्टला सांगितलंय, हे बंधनकारक नाही आहे, त्यामुळे ते त्याला आपला रेटा पाहिजे की असं धोरण आता गरजेचं आहे आणि तुम्ही करा. एक दुसरं तत्व आहे आणि एक निर्णय आहे, तेवढं सांगून मी थांबणार आहे. ते म्हणजे प्रश्न असा आहे की आणि सर्वोच्च न्यायालयाने ह्या निर्णयात असंही सांगितलं की तुम्ही मालकीचे संदर्भ विसरा, म्हणजे मालकी कोणाची आहे, वैयक्तिक आहे का सरकारची आहे का फॉरेस्टची आहे, हे आता गैरलागू आहे. डिक्शनरीप्रमाणे जर का ती जंगल या व्याख्येत मोडत असलं तर मालकी कोणाची का असेना, फॉरेस्ट कॉन्झर्वेशन ऍक्ट त्याला लागू होतो आणि ते जतन झालं पाहिजे. 23 साली केंद्र सरकारने असा प्रयत्न केलेला आहे आत्ता की सुप्रीम कोर्टचा 96चा निर्णय फिरवण्यासाठी त्यांनी फॉरेस्ट कॉन्झर्वेशन ऍक्टमध्ये अमेंडमेंट केलेली आहे, तरतूद एक बदललेली आहे, आणि ज्यामुळे सुप्रीम कोर्टचा जो हा निकालाचा परिणाम आहे तो नाहीसा होईल.
फॉरेस्ट बद्दल काही डेफिनेशन स्ट्रिक्ट करून ती जी दुरुस्ती आहे त्या कायद्यातली, त्याला आव्हान दिलं गेलेलं आहे सर्वोच्च न्यायालयात. आणि सर्वोच्च न्यायालयाने त्यात असं सांगितलंय की ह्या याचिकेचा निकाल जोपर्यंत होत नाहीये की ह्या जो बदल केलाय तो वैध आहे की नाही, बरोबर आहे की नाही, तो निकाल होईपर्यंत 96 साली आम्ही जे म्हणलेलं आहे ते लागू राहील. त्यामुळे आज सगळी जंगलं डिक्शनरी मिनिंगनीच गव्हर्न होतील आणि संरक्षित होतील, हे चांगलं आहे. प्रश्न असा येतो की समजा एक देवराई आहे आणि त्याच्यावर इरिगेशन डिपार्टमेंट किंवा पाटबंधारे विभाग किंवा ग्रामपंचायत किंवा स्टेट ऑफ महाराष्ट्र यांचं मालक म्हणून नाव आहे. प्रत्येक जमिनीचा उतारा असतो, त्या उतार्यामध्ये सरकारचं नाव मालक म्हणून आहे. ह्याचा अर्थ असा आहे का की सरकार काहीही निर्णय घेऊ शकतं त्याच्याबद्दल? तर न्यायालयाने 97 साली असं सांगितलं की सरकार हे नैसर्गिक संसाधनांचं मालक नाही. मग कोण आहेत मालक? तुम्ही आम्ही मालक आहोत नैसर्गिक संसाधनांचे. आपल्यासाठी, येणाऱ्या पिढ्यांसाठी हा वारसा सरकारने जतन करायचा आहे आणि म्हणून सरकार हे ट्रस्टी आहे, म्हणजे विश्वस्तासारखं सरकारने काम करायचंय, ते मालक नाहीत. विश्वस्तांनी काय करायचं असतं, त्या जमिनीची देखभाल करायची असते, जपणूक करायची असते अशा लोकांसाठी की जे त्याचे बेनिफिशियरी आहेत. आणि या ट्रस्टीच्या संकल्पनेखाली असं म्हणण्यात आलेलं आहे की तीन प्रकारची बंधनं सरकारच्या अधिकारावर आहेत. एक, तुम्ही ते सगळ्यांना ॲक्सेसिबल ठेवलं पाहिजे, त्यामुळे महिलांना जाता येणार नाही, लहान मुलांना जाता येणार नाही, अशा प्रकारे तुम्हाला समजूत असेल नाही तर काही असेल, पण हे करता नाही येणार. तुम्ही एका मोठ्या समाजाच्या घटकाला वंचित करताय. त्यांचा दृष्टिकोन, त्यांचा अभ्यास, त्यांचं वेगळं बघणं, याचा जो समाजाला फायदा होणार आहे तो होणार नाहीये जर का तुम्ही बायकांना तिथनं जाण्यापासून थांबवलं. आणि कुठलंही इंटरनॅशनल कन्व्हेन्शन बघा, आज तुम्हाला आढळेल की स्त्रियांचा पर्यावरणाच्या संरक्षणासाठीचा सहभाग हे कलम असतं त्याच्यामध्ये, हे महत्वाचं आहे. त्यामुळे ॲक्सेसिबिलिटी पाहिजे, हे महत्वाचं तत्व आहे. दोन, विकता येणार नाही कुठलंही संसाधन, कितीही किंमत येवो तुम्हाला विकता नाही येणार. आणि तीन, नैसर्गिक संसाधन हे एका विशिष्ट कारणासाठी किंवा वापरासाठीच राखलं गेलं पाहिजे. याचा अर्थ असा आहे की पाणथळ जागा असेल तर ती पाणथळच राहिली पाहिजे, ती त्याला भराव घालून आम्ही तिथं हॉटेल करतो किंवा बिल्डिंग बांधतो हे चालणार नाही. म्हणून देवराई ही देवराई हीच अशीच राहिली पाहिजे, त्यातल्या ज्या प्रोसेसेस आहेत त्या इंटॅक्ट राहिल्या पाहिजेत, तुम्हाला त्या काहीही डिस्टर्बन्स करता येणार नाही पब्लिक ट्रस्टच्या तत्वाखाली. आणि म्हणजे नंतरच्या निर्णयांमध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या त्यांनी असं म्हणलेलं आहे की तुम्हाला पर्यावरण आणि इकॉलॉजी हे दोन क्रायटेरिया खूप महत्त्वाचे आहेत हे ठरवण्यासाठी की कुठली जमीन ही पब्लिक ट्रस्ट खाली संरक्षित आहे किंवा नाही, म्हणून हे क्रायटेरिया वापरा. आणि त्यात असं सुद्धा म्हणलंय की हे का गरजेचं आहे. म्हणजे मी असं म्हणतोय की आपला प्रश्न आता असं दिसतं की खाजगी असेल तर काय, जिथं सरकार आहे तिकडे प्रश्न नाही आहे, तुम्ही सरकारला धरू शकता, कारण याचिका दाखल करू शकता, तशा तरतुदी आहेत. खाजगीला काय करू शकतो, तर पब्लिक ट्रस्टचं तत्व हे खाजगी जमिनींना पण लागू आहे, कारण जमिनीची मालकी ही खाजगी आहे पण त्याच्यावर जे आहे ते सगळ्यांच्या मालकीचं आहे. म्हणजे कोका कोलाच्या काही केसेस केरळमध्ये झाल्या, त्यांनी 35-35 एकर जमीन घेतली आणि त्याच्या खाली जे पाणी होतं त्याचा उपसा करायला लागले, 5 लाख लिटर रोज असा उपसा, का तर सॉफ्ट ड्रिंक तयार करायचे. कोर्ट त्याच्यात असं म्हणालं की अरे जमीन तुमची असेल पण मालकी पाण्याची सगळ्यांची आहे, हे कॉमन आहे, भविष्यासाठी पण गरजेचं आहे. त्यामुळे जमीन तुमची मालकीची आहे म्हणजे सगळं तुमच्या मालकीचं आहे असं नाही. हाच रॅशनल किंवा हेच तत्व सर्वोच्च न्यायालयाने वापरलंय आणि म्हणून खाजगीला पण हे तितकंच लागू आहे. आणि हे सगळं म्हणजे ही सगळी तत्व ही व्हॅलिड आहेत आणि म्हणून मी असं नक्की म्हणेन की आज देवराया कायद्याच्या दृष्टीने संरक्षित आहेत, ह्यात काही शंका नाही आहे. आता जे होत नाहीये कायद्याप्रमाणे ते करण्याची जबाबदारी आपली असू शकते. आणि त्यासाठी मी अजून एक मँग्रोव्हच्या केसमध्ये जस्टिस अभय ओकांचा निर्णय 18 सालचा मुंबई उच्च न्यायालयाचा, त्याच्यामध्ये एक गोष्ट खूप चांगली त्यांनी म्हणलेली आहे की प्लॅन जो होतो म्हणजे पुण्याचासाठी डेव्हलपमेंट प्लॅन आहे, त्याच्या बाहेर रिजनल प्लॅन असतो, रिजनल बोर्ड्स असतात आणि त्या प्लॅनमध्ये अशा प्रकारच्या जागा या रिझर्व्ह म्हणून दाखवता येतात, नैसर्गिक किंवा हेरिटेज म्हणून. तर हे बघणं गरजेचं आहे की देवराई अशी दाखवली गेली आहे का रिजनल प्लॅनमध्ये. आणि त्यावेळी 18 साली हायकोर्टनी असा निर्देश दिला होता सगळ्या लोकल ऑथॉरिटीजना किंवा स्टेटला की तुम्ही मँग्रोव्हच्या बाबतीत हे करा आणि हे सगळे मँग्रोव्ह जिथे जिथे असतील, कुठल्याही भागात असतील ते मग ते दाखवले गेले पाहिजेत प्लॅनमध्ये. तसा आग्रह आपण धरू शकतो की देवराई किंवा देववन किंवा ही जागा जंगल जे नैसर्गिकरित्या आहे किंवा राखलेलं आहे ते प्लॅनमध्ये दिसलं पाहिजे, ती जागा दिसली पाहिजे आणि मग आपल्याला संरक्षण आणि संवर्धन याच्या दृष्टीने खूप सोपं जाईल. ही एक शेवटची गोष्ट आहे. त्यामुळे मी असं म्हणेन की आता हे जे आजपर्यंत झालेलं आहे ते पुढे घेऊन जाणं हे आपलं काम आहे. म्हणजे पब्लिक ट्रस्टचं प्रिन्सिपल हे फक्त सर्वोच्च न्यायालयाला बंधनकारक नाही, तर हा तलाठी जो आहे सगळ्यात ॲडमिनिस्ट्रेशनमधला शेवटचा माणूस. समजा मला प्रायव्हेट जमिनीमध्ये तोड करायची आहे, मला परवानगी घ्यायला लागते कोणाची तरी, तो परवानगी देणारा जो माणूस आहे त्याला सुद्धा हे तत्व लागू आहे आणि म्हणून त्यांनी ती परवानगी नाकारली पाहिजे, असा सूर थोडासा या सगळ्या निर्णयांचा दिसतो. म्हणून हे जाणून घेणं की तत्व काय आहे आणि बंधनं काय हे खूप गरजेचं आहे. प्रश्नोत्तराच्या सेशनमध्ये आपण याबद्दल बोलू शकतो.